गझल आहे. होता विरोध घरचा, होता विरोध घरचा, भरलेस भाळ राणी. होता विरोध घरचा, भरलेस भाळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. चालून दूर आलो, चालून दूर आलो, थकलेत पाय माझे. चालून दूर आलो, थकलेत पाय माझे. घेऊ कसा विसावा ओसाड माळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. केला किती जरी हा, केला किती जरी हा सत्कार काल त्यांनी. केला किती जरी हा सत्कार काल त्यांनी. बोलीत आज त्यांच्या आहे विटाळ राणी. बोलीत आज त्यांच्या आहे विटाळ राणी. पायात मोडले जे, पायात मोडले जे काटेच बाभळीचे. पायात मोडले जे काटेच बाभळीचे. झालेत आज त्यांचे पायात चाळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. गोडीत भेटताना, गोडीत भेटताना खंजीर वार झाला. गोडीत भेटताना खंजीर वार झाला. गेलाय काळ झाला भेदून काळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. व्याकुळ जीव वेडा, व्याकुळ जीव वेडा, पाण्यात खोल गेला. व्याकुळ जीव वेडा, पाण्यात खोल गेला. होता तिथेच सारा साचून गाळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. कोणास दोष द्यावा, कोणास दोष द्यावा, अंधार दाटताना. कोणास दोष द्यावा, अंधार दाटताना. पंक्तीत आसवांना रात्रीस जाळ राणी. संसार मांडताना झाले आभाळ राणी. होते तुलाही कळले, होते तुलाही, खास करून लव्ह मॅरेज मध्ये दोघांना माहिती असतं काय होणार आहे साधारणपणे. होते तुलाही कळले भाग्यात काय माझ्या.
होते तुलाही कळले. भाग्यात काय माझ्या ओढून घेतले का कोरे कपाळ राणी, संसार मांडताना झाले अबाळ राणी. शेवटचं शेर आहे. गर्भात मुलगी ती गर्भवती आहे मरताना. गर्भात अंश माझा, गर्भात अंश माझा, पण जात माणसाची. गर्भात अंश माझा, पण जात माणसाची. बाळास जात माझ्या देण्यास टाळ राणी, संसार मांडताना झाले अभाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. संसार मांडताना झाले अभाळ राणी. धन्यवाद.